नमस्कार, Neeta Adurkar recipesमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण उपवासाला केले जाणारे साबुदाण्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे थालीपीठ तुम्ही इतर वेळी देखील सकाळच्या किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या नाश्त्यासाठी बनवू शकता. हे अगदी झटपट होते. चला तर मग याची आपण रेसिपी बघूया. थालीपीठासाठी मी दोन वाट्या शाबू रात्रभर भिजवून घेतलेला आहे. भिजत घालताना शाबूवर पाव इंच पाणी ठेवायचे व रात्रभर हा मी भिजवून घेतलेला आहे. हा दोन वाट्या मी शाबू भिजत घातलेला होता, तो आता फुलून त्याचा चार वाट्या झालेला आहे. हा आता आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. शाबू अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. यामध्ये आता आपण इतर साहित्य घालूया. यात आता तीन मोठ्या साईजचे बटाटे मी उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत, ते मी आता घातलेले आहेत. यामध्ये आता एक वाटी उपवासाची भाजणी तयार मिळते, ती मी वापरलेली आहे. यामध्ये शाबू, वरी आणि राजगिरा हे समप्रमाणात घेऊन त्याचे पीठ बनवले जाते. एक वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो मी आता घातलेला आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत व त्या मी घातलेल्या आहेत. यामध्ये आता एक चमचा जिरे टाकलेले आहेत. यामध्ये आता एक चमचाभर मीठ टाकायचे. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये आता अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे व थोडीशी अर्धा चमचा साखर टाकायची आहे. हे सर्व साहित्य आता आपण व्यवस्थित एकत्रित मळून घेऊया. उकडलेल्या बटाट्यामध्ये बराच ओलसरपणा असतो, त्यामुळे आता आपण फक्त एकत्रित साहित्य करायचे आहे व गरज लागली तरच आपण पाण्याचा वापर करायचा आहे. याला पाण्याची गरज पडली तरी अगदी थोडेसे पाणी लागते. अगदी मी थोडेसे पाणी इथे घातलेले आहे.
व हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत. असा मऊसर गोळा मी आता मळून घेतलेला आहे. आता आपण लगेचच याचे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. मी अजून गॅस चालू करायचा आहे. यावर आता मी दोन तीन चमचे तेल पसरून घेतलेले आहे. तयार मिश्रणापैकी आता छोटासा गोळा घ्यायचा आहे व तो तव्यावर आपण हाताच्या साहाय्याने पसरून घ्यायचा आहे. थंड तव्यावरच हे मिश्रण पसरले जाते, त्यामुळे आपण अजून गॅस चालू केलेला नाही आहे. थालीपीठाचा आपण छोटासाच गोळा घ्यायचा आहे, फार मोठा घ्यायचा नाही, नाहीतर थालीपीठ आपले उलटताना तुटू शकते. आणि खूप पातळ देखील थापायचे नाही, थोडेसे जाडसरच थापायचे आहे. याला आता सर्व बाजूनी छोटे होल करून घ्यायचे आहेत. आता आपण गॅस लावून घेणार आहोत. मध्यम आचेवर आपण गॅस चालू करायचा आहे. व त्या होल्समध्ये थोडे थोडेसे आपण तेल सोडायचे आहे. या थालीपीठाला अगदी कमी प्रमाणात तेल लागते, खूप तेल घालू नये. तीन ते चार मिनिटांसाठी आपण हे थालीपीठ व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तीन चार मिनिटे झालेली आहेत. हे थालीपीठ आपण आता उलटून घेऊया. खूप छान ब्राऊन रंगावर हे थालीपीठ आपले भाजलेले आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण तीन चार मिनिटांसाठी हे थालीपीठ व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्हाला गरज वाटली तर अगदी थोडेसे पाव चमचा तेल सर्व बाजूनी सोडून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवायची आहे. हे थालीपीठ आपण आता उलटून बघूया. दुसऱ्या बाजूने देखील छान ब्राऊन रंग याला आलेला आहे. हे थालीपीठ आता आपण डिशमध्ये काढूया. दुसरी थालीपीठे देखील आपण अशाच प्रकारे करून घ्यायची. दुसऱ्या वेळी थालीपीठ करताना आपण तवा पूर्णपणे गार करून घ्यायचा किंवा दोन तवे वापरून देखील आपण ही थालीपीठे बनवू शकतो. अशाच प्रकारे पिठाचा मी मध्यम साईजचा गोळा घेऊन थोडेसे तेल घालून हाताने पसरून घेतलेले आहे.
थालीपीठाला छोटीशी होल करून यामध्ये आता आपण तेल घालायचे आहे. गॅस आपण चालू करायचा आहे व थोडेसे तेल आपण थालीपीठाला सर्व बाजूनी सोडून घ्यायचे आहे. हे थालीपीठ देखील आपण मगाप्रमाणेच दोन्ही साईडनी ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचे आहेत. उरलेली सर्व थालीपीठे मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. हे थालीपीठ देखील करून झालेले आहे. ही उपवासाची खमंग आणि कुरकुरीत अशी साबुदाण्याची थालीपीठे मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत. ही दह्यासोबत खूपच छान लागतात. उपवासाच्या दिवशी खिचडीला पर्याय म्हणून ही थालीपीठे तुम्ही करू शकता. ही अगदी झटपट आणि खूप स्वादिष्ट बनतात, तेव्हा तुम्ही ही उपवासाला नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.